चोरांना सोडून संन्यासाला फाशी अशी म्हण. शिरपूर मर्चंट बँक बाबतीत बेजबाबदार कारभार. दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑडिट रिपोर्ट दोन हजार पंचवीसला गुन्हा दाखल. तब्बल एका वर्षानंतर गुन्हा दाखल का? पाणी कुठे मुरतंय? कर्ज मंजूर करताना बँकेच्या अधिकाऱ्यांनी आधी मार्गेज करून घ्यावी ही जबाबदारी असताना बेकायदेशीर कर्ज वाटणे ही त्यांचीच जबाबदारी असून त्यामध्ये चेअरमनसोबत तत्कालीन संचालक मंडळ देखील जबाबदार असून परंतु राजकीय गैरफायदा घेऊन संचालक मंडळाने नाव सदर गुन्ह्यामध्ये टाकले नाही असे निदर्शनात येते. त्यामुळे ज्यांना कर्ज मंजूर केले त्यात काही कर्जदारांचे उतार्यावर तारण असूनही त्यांची गुन्ह्यात नाव टाकण्यात आले आहेत. हे काही लोकांचे करोडोचं मॉर्गेज असून त्यांनी बेकायदेशीररित्या त्या कर्ज प्रकरणे जुने नवे केले आहेत, याचीही चौकशी झाली पाहिजे. त्यामुळे विनातारण कर्ज देणारे बँकेचे अधिकारी व चेअरमन व तत्कालीन संचालक मंडळ जबाबदार असून त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी होत आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नवीन संचालक यांनी पदभार स्वीकारला. मग त्या आर्थिक वर्षामध्ये जे थकीत कर्जदार होते त्यांचे कर्ज प्रकरण जुने नवीन कोणत्या नियमाला धरून करण्यात आली याची चौकशी झाली पाहिजे. तत्कालीन संचालक मंडळ व विद्यमान संचालक मंडळावरील गुन्हे दाखल झाले पाहिजे. कर्जदाराने कर्ज मागणी अर्ज केलाय कर्जदाराने कर्ज मागणीचा अर्ज केलाय का? जर कर्ज मागणी अर्ज असेल तरच संचालक मंडळाची दहा दिवसांनी बोर्डाची मिटिंग होते. त्या मिटिंगमध्ये कर्ज द्यावं की नाही हे सर्वेसर्वा अधिकार संचालक मंडळ व चेअरमनचा असतो. मग संचालक मंडळ काय करत होते? या ठिकाणी शंकेची पाल चुकते. असेच काही कर्ज प्रकरणे कोटीच्या घरात आहेत. या मोठ्या माणसांचा कर्जधारकांचे नावे कसे आले नाही? कर्ज देताना बँकेने आधीच तारण का करून घेतले नाही? याची संपूर्ण जबाबदारी चेअरमन व संचालक मंडळाची आहे. म्हणून तत्कालीन व विद्यमान संचालक मंडळावर गुन्हा दाखल करून व चौकशी करावी अशी मागणी जोर धरत आहे. काही कर्जदारांना त्यांच्या जागेची अथवा जमिनीची एवढी किंमत नसतानाही करोडोचे कर्ज कसे दिले याचीही चौकशी झाली पाहिजे. म्हणजे खरे गुन्हेगार सभासद व ठेवीदाराचे कोण आहे? दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. ऑडिटरने तेवीस चोवीसच्या ऑडिटमध्ये शंका का घ्यावी? मग त्याच्या आधीचे आधी ऑडिटर यांनी काय केले? गुलगुले तळले का भज्या खाल्ल्या याची चौकशी झाली पाहिजे. बोर्डावर झळकणारे गेल्या वर्ष महिन्यापूर्वी काही थकीत कर्जदार त्यांची वसुली दाखले असतानाही त्यांच्यावर गुन्हे दाखल का केले नाहीत? त्या तथाकथित कर्जदारांचे बँकेचे पाचकंदील चौक, करवण नाका, निमझिरा नाका ते बुडवे कर्जदार कुठे गेले? त्यांच्याकडून बँकेने किती रिकव्हरी केली याचासुद्धा लेखाजोखा बँकेने दिला पाहिजे. मर्चंट बँकेने कर्जदारांना विनातारण कर्ज का दिली? तत्कालीन संचालक मंडळावर गुन्हा का दाखल केला नाही? अर्थपूर्ण संबंध झाले काय? अशी चर्चा शहर व तालुक्यात होत आहे. तालुक्यातील सहकाराचा झाला हाहाकार. मोठे राजकीय षडयंत्र असून बँक व सभासदांना बदनाम करण्याचे षडयंत्र आहे. ऑडिटर राठींच्या म्हणण्याप्रमाणे काही कर्जदारांनी मॉर्गेज करून दिले असून तरीसुद्धा गुन्ह्यामध्ये नाव गोवण्यात आले. यांच्यावर चौकशी अधिकाऱ्यांनी अंडरलाईन करावी.